नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shetkari technology या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत solar ची मोटर जी आहे ती मोबाईलवर कशा प्रकारे चालू आणि बंद करायची, ती पण घरी बसल्या. तर तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक करायला विसरू नका. चला तर जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला स्पॅन पंप, स्पॅन कंपनीचा solar पंप आहे आणि यासाठी आपल्याला एक ॲप इन्स्टॉल करावं लागेल, ते आहे RNS. हे ॲप आपल्याला आपल्या प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करायचं आहे.
तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतर आपल्याला RMS app असं डाउनलोड का हे सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आपलं ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर आपल्याला ॲपमध्ये सर्व अलाव करून घ्यायचं आहे.
ज्या ठिकाणी आपण एरो दाखवलेला आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे. टाईप केल्याच्या नंतर नाव वगैरे संपूर्ण आपल्याला भरून घ्यायचं आहे. भरल्याच्या नंतर इथं आपला युजर नेम आणि पासवर्ड तयार होईल. आपण तिथं तयार केलेला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर बघू शकता आपली मोटर चालू बंदचं ऑप्शन येईल, त्यावरून आपण चालू किंवा बंद करू शकतो. हे बघू शकता या ठिकाणी आपण मोटर चालू केलेली आहे, चालू मोटर आपण बंद केलेली आहे. बघू शकता काही सेकंदात आपली मोटर जी आहे ती बंद होईल. या ठिकाणी जर्शी थांबल्याच्या नंतर बघू शकता मोटर आपली जी आहे ती बंद झाली आहे, बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर परत भेटूयात एका नवीन आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.